चला तर मंडळी, बाजारामध्ये तुरीचे दाणे आजकाल भरपूर प्रमाणामध्ये येत आहे आणि तुरीच्या दाण्यापासून आपण आमटी करतो, पुलाव करतो, मसाले भात करतो. परंतु आज मी तुम्हाला नवीन recipe करून दाखवणार आहे, अतिशय सुंदर लागणार आहे आणि त्याच्यापासून मी तुम्हाला मस्त झटपट होणारी कचोरी करून दाखवणार आहे. त्या दाण्याच्या आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे शेंगाचे आणि दाणे काढल्यानंतर आपल्याला पॅनमध्ये टाकून थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं आणि तेलावर आपल्याला किंचित भाजून घ्यायचं आहे. खूप जळू द्यायचे नाही, अगदी दोन मिनटं आपल्याला तेलावर होऊ द्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं. आता एका वाटीमध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा एक वाटी घेतल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि एक चमचा आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा आहे. दोन चमचे आपल्याला कच्चं तेल टाकायचं आहे आणि सगळं मिश्रण मिक्स करायचं. मुठी वळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला उंडा असा भिजवून घ्यायचा आहे. आता उंडा आपला भिजलेला आहे आणि नंतर काय करायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता इथे मी डाळिया घेतलेल्या आहे आणि त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी कशासाठी घेतलं आहे हे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. एक चमचा आपल्याला सोप घ्यायची, एक चमचा जिरं आणि एक चमचा आपल्याला धणे घ्यायचे आहे. तिन्ही साहित्य आपल्याला मंद आचेवर आपले भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटं भाजायचे, खूप करपू द्यायचे नाही आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपले दाणेसुद्धा मस्त थंड झालेले आहे, ते सुद्धा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि दोन मिरच्या टाकायच्या त्यामध्ये हिरव्या आणि त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये हिंग टाकायचं आणि जो वाटलेला मसाला होता ना तो मसाला आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि त्या मसाल्यामध्येच आपल्याला तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा. सगळं साहित्य आपलं टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटलेलं ते टाकायचं आहे, तुरीच्या दाण्याचं वाटलं वाटण टाकायचं आहे आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता त्याच्यामध्येच आपल्याला तीन चम्मच मी ते पीठ टाकणार आहे, जे आपण डाळीचं पीठ तयार केलं होतं ते, कारण माझ्याकडे बेसन नव्हतं म्हणून मी पटकन ते वेळेवर केलेलं आहे त्याच्यासाठी. आणि जर तुम्ही डाळीचं पीठ वापरत असाल तर थोडंसं तुम्हाला चांगलं भाजावं लागेल. आता त्यामध्ये आपल्याला साखरही टाकायची आहे आणि थोडंसं आमसूल पावडर आणि मीठ टाकायचं. मीठचा व्हिडिओ थोडा मिस झालेला आहे. आणि पूर्ण एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच त्यामध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा. आता आपला उंडा मस्त भिजलेला आहे, त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या पाऱ्या करून घ्यायच्या आहे. अशी वाटी करायची आणि त्यामध्ये चांगलं दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे. एक ते दीड चमच आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण पॅक करायचं आणि तळ हातावर ठेवून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता पोळपाटावर अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीच्या आपल्या कचोऱ्या आपण करून घ्यायच्या. दोन तीन करून घ्यायच्या आणि नंतर काय करायचं, एका साईडला तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं. तेल गरम होऊ द्यायचं आणि मंद मीडियम आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडने आपल्याला मस्त लालसर होऊ द्यायचं आहे आणि लाल झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा तशाच तळून घ्यायच्या आहे. ह्या कचोऱ्या अतिशय सुंदर लागतात. मी तर पहिल्यांदाच बनवलेले आहे, तरी पण खूप छान झालेले आहे. तुम्ही सुद्धा तुरीच्या दाण्याच्या कचोरी करून बघा आणि ह्या तुम्ही नुसत्याही खाऊ शकता किंवा टमाटर सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा.